नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर प्रतिभा जाधव, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या द्वितीय वर्ष कला वर्गाच्या भारतीय ज्ञानपरंपरा या अभ्यासक्रमासाठी निवडक गोष्टींच्या गुहेत हे पाठ्यपुस्तक प्रथम सत्रासाठी योजिलेलं आहे. या पुस्तकातील आपण बघूया तिसरा विभाग स्पष्टीकरण कथा, यातील तीन पॉईंट एक आकाश उंच का गेले ही मराठी लोककथा. कोणी एकेकाळी आकाश आणि सूर्य अगदी जवळजवळच होते. एकदा अचानक सूर्याच्या उष्णतेची तीव्रता वाढली, अग्निज्वाले इतकी दाहक झाली. अशा या उष्णतेने लोक होरपळून निघत होते. या काळातच एक शेतकरी शेतात काम करीत होता. शेतकरी टकलू होता. शेतकऱ्याला डोक्यावर एकही केस नव्हता. शेतकऱ्याचे डोके सूर्याच्या तीव्र उष्णतेने तापले. डोके इतके तापले की नारळासारखे त्या टक्कल पडलेल्या डोक्याचे दोन तुकडे झाले आणि काही क्षणातच तो स्वर्गवासी झाला. त्या शेतातच शेतकऱ्याची मुलगी तांदूळ कांडत होती. आपले वडील काम करता करता सूर्याच्या उष्णतेमुळे जमिनीवर कोसळलेले पाहताच दुःखाच्या आवेगात तांदूळ कांडण्याचे मुसळ अधिकच वेगाने खालीवर करू लागली. जितक्या वेगाने मुसळ वर न्यायची तितक्याच वेगानं मुसळ खाली येत असल्यामुळे उखळातील तांदूळही इकडे तिकडे पसरत होते. पसरणारे तांदूळही गतीने गोळा करीत होती. अशा या वेगवान क्रियांमुळे अचानक मुसळ वर नेता नेता आकाशाला टेकले आणि आकाश मुलीच्या डोक्यावर कोसळले. मुलीच्या डोक्याची शकले उडाली, तुकडे तुकडे झाले. मुलगीही स्वर्गवासी झाली. उष्माघाताने नवरा मेला. पाठोपाठ वडिलांच्या मृत्यूच्या आघाताने मुलगीही गेली. त्यामुळे त्या मुलीची आई दुःखसागरात बुडाली. अशा या अतिदुःखावेगातच मुलीच्या आईने आकाश आणि सूर्याला शाप दिला. दुष्ट आकाश आणि सूर्य, आजपासून तुम्ही लाखो योजने दूर जा. यापुढे आम्हा मानवजातीतील प्राणी, पशु, पक्ष्यांना सुखाने जगू द्या. ही शापवाणी ऐकताच आकाश सूर्य वर वर जाऊ लागले. त्याचवेळी एक धोबी गाढवाच्या पाठीवर कापडाचे गठ्ठे धरून नदीकाठी जात होता. गाढवाच्या पाठीवर ओझे जास्त झाल्यामुळे गाढव चालू शकत नव्हते. धोबी गाढवाच्या पायावर काठी मारीत होता. गाढवाला काठीचा मार असह्य झाला. गाढवाने मागच्या दोन पायांनी धोब्याला धक्के दिले आणि गाढवाच्या पाठीवरील सर्व कपडे खाली पडताच गाढव सुसाट पळू लागला. गाढवाच्या वेगाने धोब्याला पळता धुई भुई थोडी झाली. अखेरीस धोबी दम टाकत ओरडू लागला, थांब थांब रे. आकाश आणि सूर्याला वाटले आपल्यालाच थांबायला सांगत आहे, म्हणून आकाश सूर्य स्थिर झाले. सारी सृष्टी धोबीदादांना धन्यवाद देऊ लागली. शंकर गणेश दाते यांच्या मराठी लोककथा या पुस्तकातून सदर कथा घेतलेली आहे. धन्यवाद.